ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये कात्रज भागामधील जनसामान्यांचे हक्काचे भक्कम नेतृत्व म्हणून ओळख असणारे नगरसेवक प्रकाश कदम यांचा अभिष्टचिंतन सोहळा हा 7 सप्टेंबर रोजी कात्रज येथील शिवगोरक्ष पटांगण या ठिकाणी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यकर्त्यांनी भेट देऊन त्यांना पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या सोहळ्यासाठी नगरसेवक प्रकाश कदम यांना शुभेच्छा देण्यासाठी पुणे शहरामधील विविध क्षेत्रामधील मान्यवर, राजकीय, सामाजिक, औद्योगिक तसेच शैक्षणिक, प्रशासकीय, पत्रकार, अधिकारी, कलाकार, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक, युवक युवती, बालगोपाळ, नातेवाईक आणि मित्रपरिवार हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होता. नगरसेवक प्रकाश कदम यांनी आपल्या वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा देणाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले आणि लोकांनी दाखवलेला विश्वास आणि दिलेलं प्रेम हेच माझं बळ आहे अशा भावना व्यक्त केल्यात. कात्रज भागामध्ये ठिकठिकाणी शुभेच्छांचे बॅनर लावण्यात आले होते. संध्याकाळी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित मान्यवर, कदम परिवार आणि कार्यकर्त्यांच्या सोबत केक कापण्यात आला आणि शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांसाठी सुरुची भोजनाची व्यवस्था देखील नगरसेवक प्रकाश कदम मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आली होती. वाढदिवस कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रगती फाउंडेशन कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलेत.
7 सप्टेंबरला वाढदिवसानिमित्त अनेक लोक या ठिकाणी येऊन मला भरभरून शुभेच्छा दिल्या. तर ही पावती म्हणजे माझ्या 40 वर्षाच्या कामाची पावती आणि 40 वर्षे मोठं समाजकार्य, धार्मिक मंदिरं वगैरे बांधून मोठी मोठी कामं केली. त्यामुळं आणि समाजकार्यामध्ये गोरगरिबांपासून बाकीच्या सर्व लोकांपर्यंत चांगली कामं केली आणि अनेक विधायक कामं या भागामध्ये, आमच्या या प्रभागामध्ये, बाकीच्या प्रभागामध्ये सर्वकडं चांगल्या प्रकारे कामं करायची आहेत. आणि हे लोकांना माहिती आहे की काम करणारा असल्यानंतर त्या ठिकाणी शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी भरपूर लोक येतात, पण पुढची भरपूर काही कामं करायची आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आज वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करायला असंख्य लोक या ठिकाणी येऊन शुभेच्छा देऊन गेले.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.